ज्या अर्थी देवाची आई सुद्धा ढसा ढसा लढू लागली त्या अर्थी आपली आई का लढणार नाही? आणि निस्वार्थ आपल्या प्रेम करत असते ती म्हणजे आपली आई आहे. अरे आई काय असते? अरे आई म्हणजे दुधावरची साई असते. अरे छोटा त्या दुष्टान सांगतो भजन करा विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
पाच वर्षाचा बाळ होता तो. लहान असताना त्याची आई मरण पावली आणि त्याला या जगत्वामध्ये आपल्या बापाशिवाय कोणीच नव्हतं. आई मेली. आईची पेता तर अंगणामध्ये सजत होती. बाया उठला आणि डोळे चोळी चोळीत आईच्या जवळ आला आणि आईला सांगितलं, आई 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 तू इथं काय झोपली गाई? आई उठ ना आई, आई माझ्याशी बोल गाई, आई तू इथं काय झोपली गाई? आई रोज घरातले सगळे झोपलेले असायचे आई, आणि तू उठलेली असायची. आणि आज घरातले सगळे उठलेले आणि तू झोपली का गाई? आई उठ ना आई, आई मला शाळेत जायचे, मला डबा करून दे ना आई, आई उठ ना आई, आई मला शाळेत जायचे, मला उशीर होतोय का आई, आई मला डबा बांधून दे ना गाई. आई काय उठे ना. मुलाने आई म्हणून किंकाळी मारली. आई काय उठे ना. मुलाने आगली नाव दिला. आगली नाव दिल्याच्या नंतर मुलगा घरी आला. सव्वा महिन्यात बापानं दुसरं लग्न केलं. एक ध्यानात ठेवा, पत्नी मेल्याच्या नंतर माणसाला दुसरी पत्नी मिळत असते, पण त्या लेकराला माय नाही मिळत. घरामध्ये सावत्र आई आली आणि मुलाचा छळ सुरू झाला. सायंकाळ त्याला सकाळी खायला द्यायची, सकाळ त्याला सायंकाळी खायला द्यायची. आणि मोलकरणी सारखे तो कामा तो बाळ्या करायचा. फरशी पुसायला लावायची, झाडून काढायला लावायची आणि मोलकरणी सारखे तो काम तो बाळ्या करायचा.
एका दिवशी मात्र त्याच्या सावत्र आईला कुठेतरी बाहेर फिरायला फिरायला जायचं होतं आणि बाळ्याला बोलावलं, बाळ्या ही माझी ठेवणीची साडी आहे, तू याला प्रेस कर. आई आई मला प्रेस करता येत नाही का? आई खाता येतं का? बाळ्या प्रेस करायला लागला. प्रेस करतात न करता त्याचा वर्ग मित्र धावत धावत आला आणि सांगितलं, बाबू मला तुझी होमवर्कची वही दे. बाळ्या वही आणायला गेला. तशीच इस्त्री तापलेली त्या सावत्र आईची साडी जळून खाक झाली. त्या खाक झालेला दुरुपवास त्या आईच्या नाकापर्यंत पोहोचला आणि आई सायरा वायरा धावू लागली. आई बाळ्यापर्यंत पोहोचली, पाहते तर काय साडी जळालेली आहे. बाळ्याला बोलावलं, बाळ्या तू माझी ठेवणीची साडी जाळलीस बाळ्या, तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे बाळ्या, तू कपडे काढ. बाळ्या कपडे काढला. बाळ्या तू खाली वाग. बाळ्याला वाटलं की आपली सावत्र आहे, आपल्याला पायस पडायला लावती की काय. त्या बाईने, त्या सावत्र आईने कसलाच नाही विचार करता ती तापलेली इस्त्री तशीच उचलली आणि त्या बाळ्याच्या पाठीवरती ठेवली. बाळ्या आई म्हणून खिंकाळी मारली आणि भला मोठ्या पाठीवरती फोड आलेला आहे. बाळाला अर्थ वेदना होऊ लागल्या, बाळ लढायला लागला. बाळ्या धावत धावत देवाऱ्यापाशी गेला आणि देवाऱ्यात त्या साईला त्याचा आईचा फोटो लावून होता. गुडघे टेकवले आणि हात जोडले आणि सांगितलं, आई आई तुला जायचं होतं ना गाई, मला जन्म कशाला दिला गाई? आई आई तुला जायचं होतं ना गाई, मला तरी घेऊन जायचं होतं गाई. त्याच्या बाबाने त्याला बोलवलं होतं. बाळाला वाटलं की सावत्र आईने काहीतरी चाळ्याच लावून दिले असतील आणि बाळ्याला बोलवलं, बाळ्या रूमची कडी लावली आणि सांगितलं, बाळ्या खरं सांग, तुझी पहिलेच आहे चांगली का आताची चांगली बाळ्या? खरं सांगू ना बाबा, खरं सांग. पूर्वीची आई खोंडाळली होती बाबा, आताची आई खरं बोलते बाबा. पूर्वीची आई म्हणायची, बाळ्या तू शाळेत नाही गेला ना तुला जेवायलाच नाही देणार. बाळ्या तू अभ्यास नाही केला ना तुला जेवायलाच नाही देणार. आणि थोड्या वेळ झाल्यावर आपल्या मांडीवरती बसवायची बाबा आणि स्वतःच्या हातानं घास भरवायची बाबा. आताचे खरं बोलते बाबा, आताचे म्हणते बाळ्या तू कपडे नाही धुतला ना तुला जेवायलाच नाही देणार. बाळ्या तू झाडून नाही काढला ना तुला जेवायलाच नाही देणार. चार दिवस झाले बाबा पोटात अन्नाचा कण नाही हो बाबा, पोटात अन्नाचा कण नाही. अरे इस दुनिया में कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? इस दुनिया में जो कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता है यहाँ मगर माँ नहीं मिलती. आई माझी मायेचा सागर, जिला दिले जीवनाला आकार. रे आई ज्या अर्थी देवाची आई डसा डसा लढत आहे त्या अर्थी आपली आई का लढणार नाही? देवकी माता लढू लागली, माझ्या बाळाला वाचवा, माझ्या बाळाला वाचवा. आणि तुमच्याकडं बाळ जन्माला आल्यावर बोलतो का? अ चष्मालाजी माय, जन्माला आल्यावर बोलतो का बाळ? नाही. पण ह्या बापाचं चरित्र जन्माच्या आधीच सुरू झालं. जन्माला बरोबर बोलू लागले. म्हणले, आई तू लढूच नको आणि मी मरायसाठी आलोच नाही आणि मी मारायसाठी आलोय. आणि जर तुम्हाला तात्पुरतं भीती वाटत असेल तर मला इथून उचला आणि कुठं न्या?
नंदाच्या घराला,
आ?
नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
हे नंदाच्या घराला, मंदाच्या घराला,
घराला,
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
हो गोकुळाला.
आणि मला इथून उचला आणि कुठं न्या? नंदाच्या घराला. मग वसुदेवानं सांगितलं, बाबा ते सर्व खरं आहे, पण आमच्या हातात पाय बेड्या आहेत ना बाबा, तुम्ही उचला तरी. उचलिला कमळापती, पायाचे बंधने गळती.
आईचे बंधने गळती.
मोक्ष दरवाजा खुल्ला झाला. हातापाड्यात बियड्या होत्या ते पण सुटल्या. आणि वसुदेवाने कसलाच नाही विचार करता भगवान श्रीकृष्णाला कोठडीमध्ये टाकलं आणि सुळसुळा वारा सुटलेला आहे, पाऊस पडतोय आणि यमुना मातेला पूर आलेला आहे.
वसुदेवाने कसलाच न विचार करता भगवान श्रीकृष्णाला कोठीमध्ये टाकलं आणि प्रवेश केला यमुना मातेमध्ये आणि नाकातून तोंडातून पाणी जाऊ लागलं. मग तेव्हा देवाने विचार केला. मग तेव्हा वसुदेवाच्या नाकातून तोंडातून पाणी पाणी जाऊ लागलं. मग तेव्हा देवाने विचार केला, आता परीक्षा घेण्यामध्ये काही मजा नाही, म्हातारं मरल, हं परीक्षा घेण्यामध्ये काही मजा नाही. मग भगवान श्रीकृष्णाने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याला यमुना दर्शन दिलं आणि यमुना भुगंग झाली.